मैं आंखें बंद करता हूं तो तुम्हें देखता हूं, आंखें खोलता हूं तो तुम्हें देखना चाहता हूं, तुम पास नहीं होती हो तो तुम्हें चारों तरफ महसूस करता हूं, हर पल, हर घड़ी, हर वक्त. शाहरुखचा हा संवाद आणि डोळ्यात अश्रू घेऊन मागे वळणारी शांत पण डोळ्यानं बोलणारी प्रीती झिंटा. कल हो ना हो मधला हा सीन आजही प्रत्येकाच्या मनात बसलाय. फक्त हाच नाही तर कित्येक सिनेमातली प्रीती आजही आठवते. आपण लहान असताना टीव्हीवर अनेक सिनेमे पाहायचो, पण लक्षात राहायची हिरोची ॲक्शन आणि नटखट गोड हसणारी प्रीती झिंटा. सोल्जर मधला तिचा अंदाज, कल हो ना होतला तिच्या डोळ्यातला भाव, the hero मधला तिचा निरागस स्वभाव, दिल चाहता है मधला तिचा मॉडर्न अप्रोच, चोरू चोरू चुपके चुपके मधला बिनधास्तपणा आणि असे कितीतरी सिनेमे सांगता येईल ज्यात प्रीतीने प्रेक्षकांच्या मनात आपलं घर केलंय. हिमाचल प्रदेशच्या एका गावातून तिचा सुरू झालेला प्रवास तिला यशाच्या उंच शिखरावर घेऊन गेलाय. पण या प्रवासात तिच्या समोर असे काही प्रसंग उभे राहिले ज्यामुळे ती बिथरली, घाबरली, पण तरी ती लढली. ती चित्रपटात दिसेनाशी झाली असली तरी तिची चर्चा थांबली नाही. आता जवळपास 8 वर्षानंतर ती कमबॅक करतीये. आज तिच्या वाढदिवसानिमित्त तिच्या आयुष्यात आलेल्या वादळाबद्दल, तिच्या प्रॉपर्टीबद्दल, तिच्या खडतर प्रवासाबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. प्रीती झिंटाचा जन्म शिमला, हिमाचल प्रदेशमधल्या एका राजपूत कुटुंबात झाला. तिचे वडील दुर्गानंद झिंटा हे भारतीय सैन्यात अधिकारी होते. जेव्हा ती 13 वर्षांची होती तेव्हा तिच्या वडिलांचा अपघातात मृत्यू झाला आणि तिच्या आईला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे त्या 2 वर्ष अंथरुणावर होत्या. याच वयात प्रीतीला आयुष्याची गणितं समजायला लागली. नंतर तिनं शिक्षण घेतलं. गुन्हेगारी मानसशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर तिने मॉडेलिंगला सुरुवात केली. पुढे 1997 मध्ये प्रीती झिंटा दिग्दर्शक शेखर कपूर यांना भेटली. तिचं अभिनय कौशल्य पाहून त्यांनी तिला अभिनेत्री बनण्यासाठी प्रोत्साहन दिलं. तिला तारा रम पम पम या चित्रपटात ऋतिक रोशन सोबत मुख्य भूमिका मिळणार होती, पण हा चित्रपट रद्द झाला. नंतर कपूर यांनी मणिरत्नम यांच्या दिल से या चित्रपटासाठी तिची शिफारस केली. या सिनेमात तिची भूमिका 20 मिनिटं होती, तरीही तिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री पुरस्कारासाठी फिल्मफेअरचं नामांकन मिळालं. त्यानंतर सोल्जर हा तिचा पहिलाच प्रमुख भूमिका असलेला चित्रपट सुपरहिट झाला. यासाठी तिला फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट निवेदिता अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. पुढे तिनं प्रेमंते इदेरा व राजा कुमारुडू या 2 तेलुगू चित्रपटांमध्ये काम केलं. तिचा संघर्ष हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला असला तरी तिच्या अभिनयाचा समीक्षकांनी कौतुक केलं. नंतर ती थांबली नाही. एकापेक्षा एक सरस भूमिका तिनं निवडल्या आणि त्या वठवल्याही. चोरी चोरी चुपके चुपके सारख्या सिनेमात तिनं एका भाड्यानं मातृत्व स्वीकारणाऱ्या महिलेची भूमिका साकारली आणि तिला आणखी एक फिल्मफेअरचं नामांकन मिळालं. पण हा सिनेमा तिच्या आयुष्यात वादळ घेऊन आला.
त्यामागं कारण असं होतं की प्रीतीनं अंडरवर्ल्ड डॉन Chota Shakil विरोधात न्यायालयात जाऊन धाडसी साक्ष दिली. आता प्रकरण असं होतं की या चित्रपटात सलमान खान, राणी मुखर्जी सारखे मोठे कलाकार होते. दिग्दर्शन अब्बास मस्तान यांनी केलं होतं. आता कागदोपत्री या चित्रपटाचे निर्माते भरत शाह आणि नाझीम रिझवी असले तरी प्रत्यक्षात मात्र या चित्रपटासाठी पैसे अंडरवर्ल्ड डॉन Chota Shakil कडून गुंतवले गेले होते. बॉलिवूडमध्ये त्या काळात मोठमोठे कलाकार अंडरवर्ल्डच्या भीतीनं बोलायलाही घाबरायचे, पण प्रीतीनं धाडस दाखवत थेट न्यायालयात जाऊन छोटा शकील विरोधात साक्ष दिली. तिला सतत धमकीचे फोन येत असूनही घाबरून न जाता तिनं न्यायालयात जाऊन आपला जबाब नोंदवला. अंडरवर्ल्डशी संबंधित प्रकरण असल्यानं प्रीतीचा जबाब रेकॉर्ड करण्यात आला. तिच्या जबाबाच्या आधारावर भरत शाहला अटक करण्यात आली आणि निर्माता नाझीम रिझवीलाही दोषी ठरवण्यात आलं. ही घटना प्रीतीच्या धाडसाचं उत्तम उदाहरण ठरली. तिच्या आयुष्यातली दुसरी एक गोष्ट मोठी चर्चेत होती, ती म्हणजे एक्स बॉयफ्रेंड नेस वाडिया विरोधात छेडछाड आणि गैरवर्तनाच्या तक्रारीची. प्रीती झिंटानं 13 जून 2014ला मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात प्रीतीने नेस वाडिया विरोधात तक्रार दिली होती. या प्रकरणात पोलिसांकडून IPC कलम 354, 504, 506 आणि 509 अंतर्गत FIR दाखल करण्यात आली. पण नेस वाडियाने मात्र हे आरोप फेटाळून लावत त्यावर अधिकृत निवेदन जारी केलं होतं. मुळात नेस वाडिया आणि प्रीती झिंटांमधील वाद हा का झाला हे समजून घेऊया. 30 मे 2014ला वानखेडे स्टेडियममध्ये किंग्स 11 पंजाब आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात सामना सुरू होता. नेस वाडिया आपल्या आई वडील पुतण्यासोबत स्टेडियममध्ये उशिरा पोहोचला, त्यामुळे त्यांना VIP बॉक्समध्ये बसायला जागा मिळाली नाही आणि 10-15 मिनिटे वाट पाहावी लागली. नेसने पाहिलं की प्रीती झिंटा आपल्या मित्रांसोबत पहिल्या रांगेत बसली आहे. ते तिच्याकडे गेले आणि त्यांच्यासाठी राखून ठेवलेल्या सीटबद्दल विचारलं. या गोष्टींवरून दोघांमध्ये जोरदार वाद झाला आणि त्यानं VIP बॉक्सच्या बाहेरच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये जाऊन हा वाद वाढवला. प्रीतीनं आरोप केला होता की नेसनं तिच्यावर शिवीगाळ केली, धमकावलं, तिच्या चेहऱ्यावर जळती सिगारेट फेकली आणि तिला एका खोलीत बंद केलं. पण पुढे हे प्रकरण 4 वर्ष लांबल्यानंतर प्रीती झिंटानं तक्रार मागे घेतली आणि दोघांनी त्यांच्यातील मतभेद मिटवले. या दोन घटना तिच्या आयुष्यातल्या मोठ्या चर्चेत राहिलेल्या घटना होत्या. अर्थात IPL मुळे देखील ती नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिली. अर्थात ती पंजाब किंग्स या IPL टीमची मालकीण आहे. यात नेस वाडिया, करण पॉल आणि मोहित बर्मन हेही या टीमचे मालक आहेत. संघाची मालकी मिळवण्यासाठी त्यांनी एकूण 7.6 कोटी अमेरिकन डॉलर दिले असल्याचं बोललं जात आहे. आता काही महिन्यांपूर्वी प्रीती झिंटानं मोहित बर्मनने पंजाब किंग्समध्ये 11.5% शेअर विकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केला होता. आता मोहित बर्मन हा पंजाब किंग्सचा सर्वात मोठा स्टेक होल्डर आहे. पंजाब किंग्समध्ये त्यांच्याकडे 48% तर प्रीती झिंटा आणि नेस वाडिया याच्याकडे प्रत्येकी 23% हिस्सा आहे. उर्वरित मालकी करण पॉलकडे आहे. एका अहवालातून पंजाब किंग्समध्ये सर्वात मोठी हिस्सेदारी असलेला मोहित बर्मन संघातील आपल्या समभागांच्या काही भाग दुसऱ्या पक्षाला विकण्याचा विचार करत असून हे थांबवण्यासाठी प्रीती झिंटाने कोर्टात धाव घेतली असल्याचं बोलल्या जात आहे. प्रीतीबद्दल आणखी एक प्रश्न नेहमी विचारला जातो, तो म्हणजे तिच्याकडे नेमकी किती प्रॉपर्टी आहे. तर प्रीती झिंटाकडे अनेक प्रॉपर्टी आहेत, ज्यामध्ये मुंबई, शिमला आणि बेव्हर्ली हिल्सचा समावेश आहे. प्रीती झिंटा केवळ एक यशस्वी अभिनेत्रीच नाही तर एक उत्तम बिझनेस वुमन देखील आहे. मुंबईच्या बांद्रा येथे प्रीती झिंटाकडे एक अलिशान घर आहे. प्रीती झिंटाकडे अमेरिकेतही एक अलिशान बंगला आहे. प्रीती झिंटाची एकूण संपत्ती सुमारे 110 कोटी रुपये असल्याचं बोलल्या जातं. तिने मुंबईतील पाली हिल परिसरात जवळपास 17 कोटी रुपयांचं अलिशान घर खरेदी केलं असल्याचं बोलल्या जात आहे. प्रीती झिंटानं 2016 मध्ये जीन गुड इनफ सोबत विवाह केला असून सध्या ती लॉस एंजेलिसमध्ये राहते. सरोगसीद्वारे तिला जुळी मुले झाली आहेत. ती अनेक ब्रँडसाठी एंडोर्समेंट देखील करते. आता आगामी काळात प्रीती झिंटा लाहोर 1947 या चित्रपटातून लवकरच कमबॅक करणार आहे. हा चित्रपट आमिर खानच्या निर्मितीत असून या चित्रपटात सनी देओलही आहे. राजकुमार संतोषी यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं असून छावामधून जसं अक्षय खन्नानं कमबॅक केलंय तसंच प्रीती झिंटा देखील जोरदार कमबॅक करेल अशी चर्चा आहे. तिच्या आयुष्यातला हा यशाचा आलेख असाच वाढत राहो याच शुभेच्छा. आता तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेला तिचा चित्रपट कोणता तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.